Nashik road दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी भीमटोला संघटना सामाजिक संघटना यांच्या वतीने नाशिक विभागाचे महसूल आयुक्त प्रवीणजी गेडाम यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात असं आहे की शनिवार रोजी त्र्यंबकेश्वर येथे पार्किंगच्या वादावरून काही गुंड प्रवृत्तींच्या कर्मचाऱ्यांनी पत्रकार किरण ताजने, योगेश खरे, अभिजित सोनवणे यांच्यावर प्राणघातक हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यापूर्वी सुद्धा पत्रकार जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. पत्रकारांच्या सुरक्षतेसोबतच हा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वरील हल्ल्याप्रकरणी जोशी दोषींवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी. त्याचप्रमाणे पत्रकारांना अग्निशस्त्र, पिस्तुलाच बाळगण्याचं परवाने मिळावे. त्याचबरोबर जखमी पत्रकारांना शासनाकडून आर्थिक मदत मिळावी. यापुढे पत्रकारांवर हल्ले करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. याप्रसंगी संघटनेचे संचालक अध्यक्ष अनिलभाई गांगुर्डे, सुनील साखरे, मुकुंद काळे, चंद्रशेखर भाळेकर, रमेश साळवे, शंकर नेटावणे, प्रशांत गांगुर्डे, संजय गांगुर्डे आदी पदाधिकारी यातर्फे या ठिकाणी निवेदन देण्यात आलंय. संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं नाशिक विभागाचे महसूल आयुक्त श्री प्रवीण गेडाम साहेब यांची आम्ही पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली व जो शनिवारी त्र्यंबकेश्वर येथे ज्या पत्रकारांवर हल्ला झाला त्याचा आम्ही जाहीर निषेध केला. त्याचप्रमाणे पत्रकारांना संरक्षण मिळावं व ज्या गावगुंडांनी हल्ला केला त्या गावगुंडांवर मोका अंतर्गत कारवाई व्हावी व पत्रकारांच्या संरक्षणासाठी सरकारने पत्रकारांना पिस्तूल बा, बा, बाळगण्याचा परवाना द्यावा अशी आम्ही निवेदनात मागणी केली. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
जो पत्रकारावर जो भ्याड हल्ला झाला, हा भ्याड हल्ला प्रत्येक दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. सर्वसामान्यांच्या घराने पब्लिक संरक्षण मानणारे प्रामाणिक पत्रकार आणि त्यांच्यावर असा भ्याड हल्ला होत असताना बाकी जनतेने कुणाकडे बघायचे? त्या ज्यांच्यावर भ्याड हल्ला झाला त्यांना संरक्षणसाठी आमच्या नेत्यांनी सांगितले का पिस्तुलाचे त्यांना एक आश्वासन द्यायला पाहिजे, त्यांना संरक्षण म्हणून दिलं पाहिजे आणि त्यांना आरोग्य जे आहे त्यांना जे काय त्याला म्हणतात ते मदत द्यायला पाहिजे.
मदत
आणि हे ज्या गोष्टी जर संरक्षण पूर्ण जर होत नसेल तर आम्ही भीम भीमटोला शक्ती सामाजिक या संघटनेच्या वतीने अधिक तीव्र आंदोलन करण्याचा आम्ही विचारात असो, असं एवढं बोलून दोन शब्द सांगतो.
राज्याचे भीमटोला संघटनेचे संस्थापक सन्माननीय अनिल भाईजी गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली त्र्यंबक येथे झालेल्या पत्रकारांवरती बड्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही महसूल आयुक्त सन्माननीय गेडाम साहेब यांच्याकडे निवेदन सादर केलेले आहे. त्या निवेदनावरती आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल व पत्रकारांना जो त्रास होणार आहे भविष्यात त्याचा कुठे ना कुठे आम्ही पायबंदी घालू असं आम्ही तुम्हाला आश्वासन दिलेले आहे आणि त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.